MBBS.MD मुलीचे वडील आलेले आहे. त्यांच्या मुलीच्या संदर्भात ते आपल्याला सविस्तर माहिती सांगतील आणि त्यांची अपेक्षा पण सांगतील. साहेब.
नमस्कार.
हां.
माझी मुलगी MBBS आणि MD gynaec झालेली आहे. गव्हर्मेंट कॉलेजमध्ये तिचे पूर्ण शिक्षण झालेले आहे. सध्या संभाजीनगरला कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट म्हणून काम करत आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की संभाजीनगर, जालना, नगर इथलं स्थळ मिळालं तर उत्तमच, नाहीतर मग बाहेरचं जरी सुपर स्पेशालिस्ट PG असलं तरी चालेल, तसं काही असं अट नाही.
बाकी तुम्ही राहायला कुठं?
राहायला संभाजीनगरलाच आहे.
संभाजीनगरला. चालेल. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. तुमचा हा आपण फोटो त्याच्यावर सेंड करत आहे.
ओके.